तुम्ही आपलं लेकरू हे वारकरी संस्थामध्ये शिक्षणासाठी टाकत असाल तर थोडंसं सावधान, कारण की पूर्णपणे त्या व्यक्तीची शहानिशा झाल्यानंतरच आपलं पाल्य तिथं टाकावं. कारण की रत्नागिरीमधून एक धक्कादायक प्रकार मात्र उघडकीस आला आहे. ते म्हणजे गौशाळा संस्थापक भगवान कोकरे यांच्या अटकेमुळे मात्र रत्नागिरी जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. कारण की बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण कायदा म्हणजेच पॉक्सो अंतर्गत बारा व सतरा प्रमाणे तसंच बी एन एस चौऱ्याहत्तर तीनशे एकावन्न तीन पंच्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर दुसरीकडे भगवान कोकरे यांना अटक झाल्यानंतर उद्धव ठाकरे गटाचे नेते भास्करराव जाधव आक्रमक झाले आहेत. दरम्यान या प्रकरणी गुन्हा दाखल करून भगवान कोकरे यांना अटक करण्यात आली आहे. दरम्यान या मुद्द्यावरून मात्र ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांनी आक्रमक पवित्रा भूमिका घेतली आहे. कारण की रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमधील लोटे येथील वारकरी शिक्षण संस्था देणाऱ्या शाळकरी अल्पवयीन मुलीवर संस्थेचे संस्थापक भगवान कोकरे यांनी लैंगिक शोषण केल्याचा आरोप करण्यात आला आला आहे. खेड पोलीस स्टेशनमध्ये भगवान कोकरे यांच्यासह कार्यकारी अधिकारी प्रतेश कदम यांच्यावर देखील पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.